हे आहेत सांगोला तालुक्यातील अजनाळे या गावातील शेतकरी रामचंद्र अशोक येलपले. यांनी त्यांच्या शेतात अकराशे तायवान पिंक या जातीच्या पेरूची लागवड केली आहे. त्यांच्या पेरूच्या बागेत सेटिंग योग्य प्रकारे झाली होती, मात्र पेरूची साईज योग्य प्रकारे वाढत नव्हती. त्यामुळे त्यांनी अकराशे झाडांपैकी सात झाडांवर प्रॉफिट ॲग्रोची सिस्टर कंपनी असलेल्या अबाउट वेल ॲग्रोच्या क्रिस्टा औषधाचा डेमो घेतला होता आणि त्यानंतर डेमो दिलेल्या झाडांवरील पेरूच्या साईजमध्ये मोठ्या प्रमाणावर फरक पडला होता. पाचव्या ते सहाव्या दिवशीच त्यांना रिझल्ट मिळाला. डेमो देताना त्यांनी पेरूला चिकटपट्टी लावली होती आणि सहा ते सात दिवसातच चिकटपट्टीमध्ये दोन ते तीन बोटांचे अंतर पडलेले दिसून आले. त्यामुळे पेरूची वाढलेली साईज पाहून आता रामचंद्र अशोक येलपले हे शेतकरी त्यांच्या अकराशे पेरूच्या झाडांना हे औषध देणार आहेत. विशेष म्हणजे क्रिस्टा या औषधामुळे आपण आजपर्यंत डाळिंब आणि शिमला मिरचीची साईज वाढताना पाहिली होती, पण आज आपण क्रिस्टा या औषधामुळे पेरूची पण चांगल्या प्रकारे साईज वाढलेली पाहतोय. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी ही एक आनंदाची बातमी आहे.
नमस्कार, Profit Agro Solution Private Limited Satara या कंपनीमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तरी आपण आज आपण अजनाळे गावामध्ये, सांगोल तालुक्यातील अजनाळे गावामध्ये पेरू या प्लॉटवर आहे. तर आपलं हे अबाउट वेल ॲग्रोचं क्रिस्टा हे प्रॉडक्टचं डेमॉन्स्ट्रेशन चालू होतं. तर आपण डाळिंब, शिमला मिरची या सर्व पिकांवर डेमॉन्स्ट्रेशन केलं, त्यांना रिझल्ट पण चांगले आलेत. तर आपण पेरूवर बघण्यासाठी आपण अजनाळे गावामध्ये ह्या शेतकऱ्यांकडे आलेलो आहे. तर आपलं नाव सांगा.
रामचंद्र अशोक येलपले, राहणार अजनाळे, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
हां, रामचंद्र अशोक येलपले. हां, तर आपण ह्यांचा अडीचशे झाडाचा प्लॉट आहे. तर आपण ह्या सातच झाडाला डेमो दिलेला आहे. तर अं, तुम्ही ह्या सात जे झाडं आहेत, मग तुम्हाला हे क्रिस्टा सोडल्यानंतर किती दिवसानं रिझल्ट तुम्हाला डोळ्याने दिसला?
बर. पाच पाचवे सहाव्या दिवशी.
पाचव्या सहाव्या दिवशी हे जे आपण चिकटपट्टी वगैरे लावली होती, ते चिकटपट्टीमध्ये किती बोटाचं अंतर दिसतं तुम्हाला?
होय. तीन बोटाचं अंतर आहे.
तीन बोटाचं अंतर दिसतोय.
हां.
तर हे सगळीकडं आता हे दुसऱ्या ठिकाणी सुद्धा बघा, तिथं तुम्ही दाखवताय, तिथं सुद्धा अंतर मोठं आहे.
आहे. होय, या दो मोठा आहे.
हे फळ मॅच्युअर असताना हां तोडा आलेलं आहे.
तोडा आले, तोडा आले, तोडा आलेला आहे.
आणि हे जे फळ आहे ते लहान असताना आपण लावलं होतं, हे आता बऱ्यापैकी साईज चांगली झालेली आहे.
हिरवा आहे. हां. झालेली.
एक साधारणतः पाच ते सहा दिवस झाले फक्त हे क्रिस्टा सोडून.
सहा दिवस झाले. हा.
तर हे आता तुम्ही बाकी प्लॉटला सोडणार का काय करणार मग?
सगळ्याला सोडणार आहे.
आता सात झाडाला आपण रिझल्ट बघितलाय, तर बाकीचे जे झाडं आहेत त्यांना सोडणारच.
होय होय. सगळ्याला सगळ्याला सोडायला.
कशा बाय सोडणार तुम्ही?
साईज येते भरपूर.
साईज येते, ठीक आहे. तर बाकी शेतकऱ्यांनी पण वापरावं. त्याचं क्रिस्टाचं प्रमाण आहे एकरी पाच लिटर.
वापरावं.